दिव्यांग महिलेला दमबाजी करून तिचे ATM card हिसकावून त्याद्वारे 23,000 रुपये चोरी करणाऱ्या रिक्षा चालकाला NASHIK रोड पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने अटक केली आहे. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली रिक्षा आणि चोरलेली रक्कम हस्तगत करण्यात आली असून एकूण 1,03,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 13 जून रोजी रात्री 8:30च्या सुमारास बिटको चौकातील बँक ऑफ महाराष्ट्राजवळील परिसरात ही घटना घडली आहे. रेहेना फहीम शेख या बँकेबाहेर असताना एका रिक्षाचालकाने तिच्याजवळ येऊन दमदाटी केली. त्याने तिच्या हातातील ATM card हिसकावून पळ काढला. त्याने ATMचा वापर करून 23,000 रुपये तिच्या खात्यातून वेळोवेळी काढले. या घटनेनंतर NASHIK रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकाने घटनेच्या परिसरातील तसेच इतर ठिकाणच्या CCTV फुटेजच्या माध्यमातून तपास सुरू केला. रिक्षा जेलरोड पट्ट्यातून चालत असल्याची माहिती मिळाल्यानंतर रिक्षा चालक प्रवीण आनंद नेटावणे याला अटक केली आहे. या कारवाईत NASHIK रोड पोलीस ठाण्याचे निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकातील विशाल पाटील आदींनी भूमिका बजावली आहे.
रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका अपंग महिलेला दमबाजी करून एका रिक्षा चालकाने तिचे ATM card जबरीने चोरी करून नेले होते आणि त्या ATMमधून वेगवेगळ्या पद्धतीने वेळोवेळी पैसे काढले होते, चोरी केले होते. तर त्यामध्ये सदरबाबत NASHIK रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगातील जो अनोळखी रिक्षा चालक आरोपी होता त्याचा गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार 554 योगेश रानडे, पोलीस अंमलदार 2360 रोहित शिंदे व पोलीस अंमलदार 204 अरुण गाडेकर हे शोध घेत होते. NASHIK रोड पोलीस स्टेशन हद्द व परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणचे चौकातील कॅमेरे, गोपनीय बातमीदार यांच्या मार्फतीने त्यांनी सदर आरोपीचा शोध घेतला आणि जेलरोड या ठिकाणी तो आरोपी मिळून आला. त्याच्याकडे अधिक कौशल्याने तपास करता त्याने नमूद गुन्ह्याची कबुली दिली. तसंच नमूद गुन्ह्यातील तपासाअंती त्याच्याकडनं सदर अपंग महिलेकडनं जबरीने खेचून नेलेले ATM card तसेच त्या ATM कार्डचा वापर करून वेळोवेळी 23,000 रुपये चोरी केले होते. ती 23,000 रुपये रक्कम व गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी ऑटोरिक्षा होती अशी जप्त करण्यात आलेली आहे. जवळपास एकूण 1,03,000 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर तपास आम्ही स्वतः सपोनी सूर्यवंशी करत आहोत. तसेच सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त NASHIK रोड विभाग डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आलेली आहे.
Tushar Dhepale, Atal news, Nashik road.